एकदम साधी साधी सोपी पद्धत आहे. हे पद्धत आजीनं मला सांगितली होती की अशी अशी भाजी करत जाय, त्या पद्धतीनं केली मी. नमस्कार मंडळी, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त तांदूळ जिऱ्याची भाजी. कोणी तांदूळजा भाजी म्हणते, आम्ही तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणतो. आपापली इकडची. चुलीवर स्वयंपाक केला, एवढा टाइम झाला, लयच उशीर झाला. आणि आता हे पाणी भरायचं राहिलं पियाचं, पियाचं पाणी पण भरून घेतो. त्यासाठी मी हांडे भरणे चकचक धुवून घेतले, मस्त घासून घेतले, धुवून घेतले. आणि आता कपडे तर धुतले एका पूर्वी, कपडे तर पते किती सारे धुतले. माझी तब्येत नव्हती बरोबर आणि आशूचे नारूचे काल कपडे तसेच राहिले होते धुवायचे, आणि त्याचे शाळेचे पण धुवायचे होते. आज लेकरायला सुट्टी होती तर मग आज लेकराचे शाळेचे कपडे धुतल्या, बॅगा धुतल्या, कारण की आता दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या संपल्या, आता शाळा सुरू झाली, त्यासाठी त्याचे शाळेचे कपडे, शाळेच्या बॅगा धुवून काढल्या, सॉक्स बूट धुवून काढले. आणि आता मी घर पुसून घेतो, नंतर जेवण करतो. एक वाजला बरं सध्या, काही उलचा टाइम नाही झाला, सजर एक वाजला दुपारचा. तर चला मग आता भांडे पण धुवून घेतो आता पटापट, कारण की मग औषध गोळ्या पण घ्यायच्या राहिल्या. खोकलाच लय झाला. चला आता पियाचं पाणी पण भरून घेतो, काऊन की त्या शिंटाकातलं पाणी संपलं. आता हा पुरा शिंटाक खाली होईपर्यंत काही नळ येत नाही. असं वाटते नदीसारखंच पाणी आहे, हिरवगार मस्त निळं निळं. झाकण पण पाण्याने चकचक धुतलं मस्त. आता लावून घेतो पक्क, म्हणजे काऊन काय याच्यात पाखरं गिखरं गेले नाही पाहिजे ना. अजून महिनाभर पाणी टिकवायचं आहे ना आपल्याला पियासाठी. कोण ठेवतो ना चाईने, म्हणजे अकलल्या हाती मग बरं पडते घ्यासाठी. नाही तर मग घरात ठेवलं की अजून घरात जा लागते. पुसून आता घर पुसासाठी मी अगोदर धुतो थोडस. निघते माय झाकण आजच्या दिवस. निरमा त्यात मी टाकतो थोडस फिनाईल. मस्त फेस झाला निरमाचा आहे बा, आणि फिनाईल पण आहे, निरमाही आहे, मस्त फेस झाला. आता घर घेतो पुसून चकचक साजरं.
एकदम कोरड्या कोरड्या कपड्यानं प्रेस घेतो पुसून, म्हणजे याच्यावर जर धुळला किल्ला आहे तर सगळ्या निघून जाते चकचक. वरच्यावर पुसलं की मग काही कचरा नाही दिसत. आशूचे आणि आरूचे पुस्तकं काढले, बॅगा धुतल्या ना त्याच्या. आता दिवाळीपर्यंत होत्या त्याच्यात मी बॅगेतनीच होते पुस्तकं, पण म्हटलं आता नाहीतरी शाळा चालू झाल्या, बॅगा कैकल्या मैकल्या होत्या. अरे मग ज्यावेळेस मी घर पुसतो ना तर वरच्यावर मशीन, फ्रीज, गॅस असं वरच्यावर पुसत राहतं, म्हणजे धुळला मग दिसत नाही याच्यावर. नाही तर झाडलं की लयच धुळला होते, काहून का घरात काही फरशी नाही काही नाही, कोबास नाही टाकेल, ते काही बरोबर पुसताही नाही येत आणि झाडताही नाही येत. झाडलं की सारा धुळलाच धुळला होते. आणि किती काही पुसलं हे माती आहे ना, हे काय म्हणतात त्याला गिट्टी रेती आहे, तर त्याच्यावर काही पुसताही नाही येत पद्धतशीर, मग याच्यावर धुळला उडते झाडल्या परस. गॅस घेतो ना पुसून, काहून की आता गॅस तर गेलाय का परी मी चुलीवरच स्वयंपाक भाजी करू राहिली, पण तरी गॅस वरच्या वर पुसला तर धुळला जास्त दिसत नाही. याच्यावर भाजी पोळी ठेवली तर कुत्र्या मांजराचा असा भेव नाही लागत, मांजरा येतात नाही तर मग कसं पोळी घेऊन पळतात म्हणून बसला समजा. तर मग मी ब्रश यानं घासत असतो, घासणी ना, आपण जे भांडे घासायची घासणी असते ना त्यांना घासत असतो, त्यांना चकचक निघते. मग दरवाजाही पुसून घेत असतो बरं मी, कमी की याच्यावर पण धुळला असते, रोज झाडून काढलं की. आता आता इकडे हात नाही पुरत तुम्हाला, इकडे धुळला दिसतच असेल. तिकडे घेतो पुसून. आता पुसत राहतो तरी याच्यावर धुळला वाटतच होते निरा झाडलं की, काऊन की रोडवरचं घर आहे त्याच्यानं लयच धुळला होते. एवढं खरबळ बळबळ आहे हे. आता एक घंटा जाते मला पुसायले, म्हणजे फरशी सारखं चोपलं नाही ना हे, मला जीवार येते, पण आता काय करू, पुसा तर लागते. छोटा गड्डा पडला अतिच आहे बाय, आता अति कसं पुसा.
नमस्कार मंडळी, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त तांदूळ जिऱ्याची भाजी. कोणी तांदूळजा भाजी म्हणते, आम्ही तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणतो. आपापली इकडची पद्धत असते, भाजीले वेगवेगळे नावं असतात पण भाजी एकच असते. तर चला, हे अशी एकदम गावरान भाजी आहे, वावरातली, कालच आणली, वावरातली म्हणजे वावरातली तोडून आणली घरी. तर त्याला असे थोड्या थोड्या बारीक बारीक अशा बियासारखं दिसते. तर आपल्याला हे बिया नाही घ्यायच्या, पण कवळ्या कवळ्या जर असल्या तर असे आपल्याला हे पानं पानं घ्यायच्या, त्याच्याबरोबर बारीक बारीक बिया आल्या तरी चालतात, ते कवळ्या असतात. तर हे पाहे असे पानं घ्यायचे आहेत. तुम्हाला मी कापून दाखवतो दुसऱ्या.
थांबणार बाबू आशू. हे पाय असे पानं असतात, याच्यातले असे कवळ कवळ पाने घ्यायचे आहेत. हे असे पानं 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 घ्यायचे आहेत. आणि तांदूळ जिऱ्याची भाजी एकदम सोपी पद्धत असते, जास्त काही साहित्य नाही लागत, एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने असते. आणि हे भाजी माझ्या आजीने सांगितली होती कशी बनवायची, तर त्याच पद्धतीने तुम्हाला करून पण दाखवतो आता. हे असे काढून घ्यायचे आणि हे जे अशा बिया बिया असतात ना, तर हे नाही घ्यायचे. हे अशा अशा कवळ्या कवळ्या घेतल्या तर चालतात एकापरी. हे पायाले थोड्या थोड्या बारीक बारीक दिसतात ना बिया, हे असल्या तर चालतात एकापरी.
नाही लक्षात राहू ना पड.
एवढी निवडली मी, हे पहा एकदम कवळी कवळी आहे. पाय एवढी भाजी निवडून घेतली मी. सगळ्यात पहिले धुवून घेतो. लय मोठं पाणी घ्यायचं, कारण की याच्यात माती लागलेली असते वावरातली, त्यासाठी अशी चकचक धुवून घ्यायची. म्हणजे जेवढी माती आहे ती सगळी निघून जाते, त्यासाठी शिल्लक पाणी घ्यायला लागते. नाही तर मग काय करायचं, पाच मिनिट अगोदर भिजू टाकून ठेवायची पाण्यात, आपाप त्याचं पाणी निघून जाते. एका प्लेटीत काढून घेतो. आता दुसरं पण पाणी घेतलं मी, दुसऱ्या पाण्यानं भाजी मस्त चकचक धुवून घेतली. हो रे बाबू ठेव खाली. आता काढून घेऊ एका प्लेटीतनी आणि मस्त पूर्ण याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे बरं. हे असं सर्व पाणी काढून घेऊ. फक्त हे धुतलेली भाजी आहे तांदूळ जिऱ्याची. आता डायरेक्ट काय करायचं, तेल नाही टाकायचं आहे आपल्याला, डायरेक्ट टाकून घेऊ. तेल नाही टाकलं बरं मी, बिना तेलाची बिना कांद्याची बिना लसणाचं डायरेक्ट डायरेक्ट भाजी टाकून द्यायची कढईत. आता याला फिरवायचं थोडस, एकदम साधी सोपी पद्धत आहे. याच्यावर झाकण ठेवून देऊ, दोन मिनिटं झाकण ठेवून देऊ. थोडा वेळ त्याला वाफ येऊ द्यायची आहे. पाणी फेकून देतो तोपर्यंत. एक वेळ झाकण काढतो आणि एक वेळ फिरवणी देऊन देतो. हे पहा अशी फिरवणी द्यायची. पहा वाफीतच शिजली भाजी, काही जास्त पाण्याचं काम नाही पडलं, तेलाचंही काम नाही पडलं. हा पहा पाहू शकता तुम्ही. आणखीन एक वेळ झाकण ठेवून देऊ, पावर कमी ठेवायचा आहे बरं. तोपर्यंत कांदा लसण आणि मिरच्या कापून घेतो मी, बारीक बारीक कांदा कापून घेतो. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि ते ठेसून घेतल्या जाडसर जाडसर, जास्त बारीक नाही करायच्या. तसाच कांदा पण बारीक बारीक कापून घेतो आता. असा मिरच्या अशा बारीक बारीक कापून घेतो.
हे पहा अशा मिरच्या कमी जास्त तिखट फिक्क्या, <laughs> मिरच्या मला फिक्क्या वाटू राहिल्या थोड्याशा. तर मी चला आता झाकण काढू. हे पहा या भाजीला पाणी सुटलं, पाणी नाही टाकलं तरी पण पाणी सुटलं. भाजी अशीच असते, याला पाणी सुटते. तर चला आता हे भाजी जी आहे ना ते काढून घ्यायची आहे आपल्याला. प्लेटीत काढून घेतो बाजून, म्हणजे आपण फक्त वाफच दिली बरं म्हणून काढून ठेवू राहिलो बाजून. का आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता टाकून घेतो दोन माप. आता गरम होऊ देऊ मस्त. आधी मी हिरव्या मिरच्या घेतो टाकून, नंतर कांदा घेतो टाकून. आता मस्त परतून घेतो कांदा लाल होईपर्यंत. द्या जेवढा लाल कांदा असा होईपर्यंत परतवला ना तेवढी मस्त तांदूळ जिऱ्याची भाजी होते. त्याला मस्त परतल्या गेला. आता याच्यात टाकू आपण कुटलेला लसण, जाडसरच कुटला होता, आता तो पण मस्त परतून घेऊ. लसण पण मस्त परतला गेला. आता त्याच्यात टाकू आपण थोडीशी हळद. मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त नाही टाकायचं, कारण की तांदूळ जिऱ्याच्या भाजी तसेच थोडीशी खारट असते, खारटपणा असते त्याच्यात नाही, तर थोडंसंच मीठ टाकायचं आहे. थोडंसंही जर मीठ जास्त झालं तर एकदम खारट भाजी होते. हे लय लक्ष ठेवावं लागते फक्त खारटपणासाठी. आता परतून घेऊ मस्त, एकजीव झालं पाहिजे तसं. एकदम साधी साधी सोपी पद्धत आहे. हे पद्धत आजीनं मला सांगितली होती की अशी अशी भाजी करत जाय, त्या पद्धतीनं केली मी. तर या पद्धतीनं तांदूळ जिऱ्याची भाजी करा. पाण्याचा कुठेच वापर केलेला नाहीये, फक्त तांदूळ जिऱ्याची भाजी फक्त पाण्यानं धुतली तेवढाच वापर केला, याच्यात मी पाणी कुठेच टाकेल नाही. तर जास्त पण शिजू द्यायची नाही, नाहीतर मग गजगज होते भाजी. आता पाहू शकता तुम्ही, तर सर्व पाणी पण आटलं. आता आपली भाजी तयार आहे तांदूळ जिऱ्याची, काढून घेतो आता. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त झाली ना भाजी.